आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, 26 फेब्रुवारीला बुधवारी आलेले आहे महाशिवरात्र. महाशिवरात्र हा वर्षातून एकदा येणारा दिवस आहे आणि जरी तुम्ही वर्षात कुठलंही व्रत केलं नाही तरीही चालेल, पण महाशिवरात्री दिवशी जर तुम्ही व्रत केलं तर बघा त्या व्रताचं संपूर्ण फळ हे तुम्हाला मिळतं. महाशिवरात्री हा अत्यंत शुभ योग असतो आणि या योगावर जर तुम्ही शंकरांची सेवा केली, अगदी साधी का होईना तुम्ही सेवा जर केली तर त्याचं निश्चितच तुम्हाला शुभ फळ हे प्राप्त होतं. कारण सगळ्यांना माहीत आहे की भोलेनाथ आहेत, ते अत्यंत भोळे आहेत स्वभावाने आणि तुमची अगदी साधी सोपी सेवा पण ते मान्य करतात आणि एकदा का ते आपल्या भक्तांवर प्रसन्न झाले तर त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही. न मागता सर्व काही आपल्याला भोलेनाथ हे देऊन जातात. बघा, ज्याला कोणाला उपवास करणं शक्य आहे त्यांनी उपवास हा महाशिवरात्री दिवशी करा, पण ज्यांना उपवास करणं शक्य नाही आहे त्यांनी हा उपाय आवर्जून करायचा आहे. तुम्ही या उपायासाठी व्रत करावं किंवा उपवासच करावा असं काही नाही, फक्त सात्विक जेवण तुम्ही घ्यायचं आहे या दिवशी आणि तुम्ही हा करायचा आहे. हा उपाय कोणत्या शुभ वेळेमध्ये करायचा आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला बेलाची पानं लागणार आहेत. महाशिवरात्री दिवशी अवश्य आपल्याला शिवपिंडीवर बेलपान हे अर्पण करायचं असतं आणि बेलाच्या पानाचा जर उपाय तुम्ही केला तर बघा आपलं जे येणारं वर्ष आहे ते आपल्याला नक्की सुखसमृद्धीचं जातं, आर्थिक भरभराटीचं जातं. तुमच्या जीवनामध्ये जर आर्थिक प्रगती तुमची होत नसेल, घरामध्ये लक्ष्मी नांदावी, माता लक्ष्मीने अखंड वास करावा, आपल्याला वर्षभर पैशाच्या अडचणी येऊ नये, त्याचबरोबर कर्ज असेल तर ते दूर व्हावं आणि धनप्राप्ती व्हावी यासाठी महाशिवरात्री दिवशी हा उपाय सगळ्यांनी अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर बघा, आपली एखादी इच्छा असते, खूप दिवसापासून खूप वर्षांपासून ती अपूर्ण असते, तर अशा आपल्या ज्या इच्छा आहेत ज्या आपल्याला पूर्ण व्हाव्यात असं वाटत आहे तर त्या इच्छापूर्तीसाठी देखील ती इच्छा मनामध्ये ठेवून देखील तुम्ही हा उपाय करू शकता. प्रत्येकाने आपल्या यशस्वी जीवनासाठी, प्रत्येक कामामध्ये यशस्वी होण्यासाठी हा उपाय अवश्य करायचा आहे. तुम्ही तुमच्या मुलांकरता पण हा उपाय करू शकता. तर बघा, या उपायासाठी आपल्याला बेलपानं लागणार आहेत आणि हा उपाय झाल्यानंतर आपल्याला शिवमंदिरामधून एक वस्तू अवश्य आणायची आहे. आता बघा, शिवमंदिरामध्ये जाऊन या दिवशी हा उपाय करणं शक्य असेल तर तिथे तुम्ही जा.
आणि हा उपाय करायचा आहे आणि येताना एक वस्तू आपल्याला आवर्जून आपल्या घरामध्ये आणायची आहे महाशिवरात्री दिवशी. आणि जर तुम्ही हा उपाय घरी करणार असाल तर घरी देखील करू शकता. बघा, बऱ्याच वेळेला अनेक अडचणी येतात, नाही जाऊ शकत आपण शिवमंदिरामध्ये, लहान बाळ असतं किंवा आणखीन काहीतरी प्रॉब्लेम असू शकतात, तब्येतीची तक्रार असू शकते. तर अशा वेळेला तुम्ही घरामध्ये हा उपाय केला तरी चालेल. पण बघा, शिवमंदिरामधून महाशिवरात्री दिवशी अवश्य तुम्ही ही वस्तू आणायची आहे. जरी तुम्ही हा उपाय केला असेल तरी देखील. कुठली ती वस्तू आहे ते पण सांगणार आहे, उपाय कसा करायचा आहे ते पण सांगणार आहे. तर बघा, या उपायासाठी आपल्याला बेलपानं लागणार आहेत, 21 बेलपानं लागणार आहेत आपल्याला. हे तुम्ही आदल्या दिवशीच बेलपानं जे आहेत ते घेऊन ठेवायचे आहेत. महाशिवरात्री दिवशी बेलाची पानं तोडायची नाहीत. तुम्ही ही पानं विकत आणा किंवा शिवमंदिरामधलीच पानं तुम्ही आणली आणि ती धुवून पुन्हा वापरली तरी चालेल. तर 21 बेलाची पानं आपल्याला घ्यायची आहे आणि त्या बेलाच्या पानावर, 21 बेलाच्या पानावर आपल्याला ओम नमः शिवाय असं लिहायचं आहे चंदनाने. पानं घेत असताना ती चांगली घ्या, अशी कुजलेली पानं किंवा खराब झालेली पानं घेऊ नका. आणि मऊ भाग जो आहे बेलाच्या पानाचा त्यावर ओम नमः शिवाय असं चंदनाने आपल्याला लिहायचं आहे. 21ही पानांवर तुम्हाला अशा प्रकारे ओम नमः शिवाय असं लिहायचं आहे. एका पानावर ओम, एका पानावर नमः आणि एका पानावर शिवाय असं लिहायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्याला ही जी पानं आहेत 21 पानं घेऊन शिवालयामध्ये जायचं आहे. म्हणजेच जर तुम्ही मंदिरामध्ये करणार असाल हा उपाय तर मंदिरामध्ये हे घेऊन जा आणि तिथे शिवपिंडीवर तुम्हाला हे अर्पण करायचं आहे. शिवपिंडीवर अर्पण करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप तुम्हाला करायचा आहे. आणि पूर्ण 21 बेलाची पानं अर्पण केल्यानंतर आपल्याला 21 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. तांदूळ हे अखंड असावेत, खंडित किंवा तुकडा तांदूळ घेऊ नका. तर 21 तांदूळ जे आहेत ते अखंड असे बघून तुम्ही शिवमंदिरामध्ये न्या. अशा प्रकारे 21 ही पानं अर्पण केल्यानंतर त्यावर आपल्याला एक एक करून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय अशा पद्धतीने त्या 21 बेलपत्रावरच हे जे तांदळाचे दाणे आहेत ते शिवपिंडीवर अर्पण करायचे आहेत. त्यानंतर हात जोडून शंकरांना तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे. धनप्राप्तीची असेल तर मला येणारं वर्ष हे अगदी भरभराटीचं जाऊ द्यात, माझी प्रगती दिवसेंदिवस होऊ द्यात आणि मला भरपूर धनप्राप्ती होऊ द्यात, व्यवसाय माझा चालू द्यात, नोकरीमध्ये यश मिळू द्यात, असे तुम्हाला बोलून दाखवायचे आहे. एखादी इच्छा असेल तर ती तुम्हाला सांगायची आहे. बघा, उपाय करण्याच्या आधी एक दिवा तुम्ही अवश्य शिवमंदिरामध्ये शिवपिंडीसमोर लावायचा आहे आणि त्यानंतरच उपाय करायचा आहे, हे लक्षात घ्या. दिवा लावणं खूप महत्त्वाचं आहे. आपण स्वतः एक दिवा तिथे लावायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा लावला तरी चालेल किंवा तिळाच्या तेलाचा तुम्ही दिवा लावू शकता, पण दिवा लावूनच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि पानं अर्पण करत असताना बेलाची ती पालथी अर्पण करायची आहे, म्हणजे मऊ भाग जो आहे तो शिवपिंडीला स्पर्श झाला पाहिजे. म्हणजे आपण ओम नमः शिवाय जिथे लिहिलेलं आहे ते शिवपिंडीला स्पर्श झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ही बेलपत्र अर्पण करायची आहेत. बघा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. महाशिवरात्री दिवशी हा उपाय केल्याने त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये असलेले जे काही संकटे आहेत, अडचणी आहेत, तर त्या सगळ्या दूर होतात. एवढा हा प्रभावी उपाय आहे. आता हा उपाय करायचा कधी, तर तुम्ही संध्याकाळी 6:15 वाजल्यापासून हा उपाय करू शकता. ते सकाळी तुम्ही 6 वाजेपर्यंत, म्हणजे बघा 26 फेब्रुवारीला महाशिवरात्र आहे, 26 फेब्रुवारीला बुधवारी संध्याकाळी 6:15 वाजल्यापासून तुम्ही हा उपाय 27 फेब्रुवारी दिवशी म्हणजेच गुरुवारी दुसऱ्या दिवशी सकाळी 6:15 पर्यंत करू शकता. फक्त आपल्याला 26 फेब्रुवारीला बुधवारी संध्याकाळी 6:15 नंतर हा उपाय जो आहे तो करायचा आहे, हे लक्षात घ्या. 6:15च्या आधी आपल्याला हा उपाय करायचा नाही आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 6:15 पर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. आणि जर तुम्हाला शिवालयामध्ये जाऊन हा उपाय करणं शक्य नाही आहे तर घरी जी शिवपिंड आहे तर ती शिवपिंड घेऊन तुम्ही हा 21 बेलपत्रांचा उपाय जो आहे तो करू शकता. घरच्या घरी देखील करू शकता. फक्त दिवा, धूप, अगरबत्ती हे लावायचं आहे आणि नंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. बसायला आसन घ्या आणि नंतर हा उपाय तुम्ही करायचा आहे. आता बघूया की शिवालयामधून कुठली एक वस्तू आपल्याला अवश्य घरी आणायची आहे. महाशिवरात्रीचा जो दिवस आहे तो अत्यंत प्रभावी असतो. शिवमंदिरामध्ये आपल्याला या दिवशी अवश्य जायचं आहे. तुम्ही वेळात वेळ काढून जावा, कितीही तुम्हाला काम असेल तरी देखील तुम्ही महाशिवरात्री दिवशी अवश्य शिवमंदिरामध्ये जायचं आहे. आणि तिथून आपल्याला एक वस्तू आणायची आहे, ती म्हणजे बघा, आपल्याला आपल्या घरून आधी पाणी न्यायचं आहे आणि आपल्या घरून नेलेलं पाणी आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. आणि जेव्हा हे पाणी खाली पडेल, म्हणजे जलाधारी असते, निमुळता भाग असतो, तेथून खाली पडेल तेव्हा एखाद्या भांड्यामध्ये ते आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर आपल्या घरामध्ये सगळीकडे ते पाणी शिंपडायचं आहे. फक्त टॉयलेट बाथरूमचा एरिया सोडून बाकी सगळीकडे, किचन, बेडरूम, हॉल, सगळीकडे तुमच्या घरामध्ये ते शिंपडायचं आहे. उंबरठ्यावर, अंगणामध्ये शिंपडायचं आहे. बघा, महाशिवरात्री दिवशी अशा प्रकारे जर तुम्ही हे पाणी आणलं आणि घरामध्ये शिंपडलं तर बघा प्रत्यक्ष शिवाचा वास, शंभू शंकरांचा वास आपल्या घरामध्ये राहतो. बघा, शिवपिंड जे असते त्यामध्ये संपूर्ण शिवपरिवार वास करत असतो आणि अशा प्रकारे जर हे पाणी जल आपण आणलं तर कुठल्याच प्रकारची वाईट शक्ती आपल्या घरामध्ये येऊ शकत नाही. आजारपण असेल किंवा काही भांडण तंटे असतील, काहीही अडचणी असतील तर त्या सगळ्या दूर होतात. त्यामुळे असा हा उपाय तुम्ही करायचा आहे. त्याचबरोबर शिवमंदिरामधून महाशिवरात्री दिवशी थोडासा भस्म जो असतो तो तुम्ही जरूर आणा आणि घरी आणल्यानंतर तो भस्म एखाद्या चांदीच्या वाटीमध्ये किंवा स्टीलच्या वाटीमध्ये तुमच्या देवघरात ठेवायचा आहे. हा भस्म तुम्ही तुमच्या घरातील लहान मुलांना किंवा सगळ्या सदस्यांना रोज लावायचा आहे. बघा, जेव्हा आपण अशा प्रकारे शिवमंदिरामधून भस्म आणतो तेव्हा कुठल्याच प्रकारची वाईट शक्ती आपल्या घरामध्ये येऊ शकत नाही. एवढा प्रभावी हा उपाय आहे. आणि तिसरी जी वस्तू आहे ते म्हणजे धोत्र्याचं फळ. जर तुम्हाला शिवपिंडीवर अर्पण केलेलं धोत्र्याचं फळ मिळालं तर ते तुम्ही अवश्य घरी आणायचं आहे आणि तुमच्या शिवमंदिरामध्ये जे शिवलिंग आहे त्यावर ते अर्पण करायचं आहे. बघा, अशा प्रकारे जेव्हा आपण शिवलिंगावर अर्पण केलेलं धोत्र्याचं फळ घरामध्ये आणतो आणि आपल्या देवघरामध्ये ठेवतो तेव्हा ज्या काही अडचणी आपल्या धनप्राप्तीमध्ये येत आहेत त्या सगळ्या दूर होतात. आणि बघा, हळूहळू आपले जे काही धन येण्याचे मार्ग जे आहेत ते मोकळे होतात. त्यामुळे धोत्र्याचं फळ जे शिवपिंडीवर अर्पण केलेलं आहे ते तुम्ही अवश्य घरी आणा.